श्रीरामपूर तालुक्यातील जाफराबाद येथे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या शाखेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष संदीपभाऊ मगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मगर म्हणाले, आज देशाला महापुरुषांच्या विचारांची गरज आहे, कारण तरुण पिढी ही महापुरुषांच्या विचारांपासून दूर गेली आहे. ज्या महापुरुषांनी आपला स्वतःचा त्याग करून देश घडवला, त्या महापुरुषांचा अनुकरण करणे आज खरंच काळाची गरज आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या घरातील लहान मुले, तरुण पिढी यांना महापुरुषांचे विचार अनुकृत करावे, जेणेकरून तरुण पिढी त्यांच्या विचारांवर चालेल, असे ते म्हणाले. भीमशक्ती संघटनेमध्ये नवीन कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. शाखा अध्यक्ष अर्जुन सोनवणे, उपाध्यक्ष सुदाम गायकवाड, महासचिव शाहरुख पटेल, कार्याध्यक्ष संतोष दळवी, उपकार्याध्यक्ष सलमान शेख, संघटक सोमनाथ नागल, सचिव वैभव बर्डे यांना पद देण्यात आले. तसेच श्रीरामपूर तालुका महिला शहर अध्यक्ष रोहिणीताई बनसोडे यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव अल्ताफभाई शेख, महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, जिल्हा सहकार्य अध्यक्ष अनिल बोधक, श्रीरामपूर तालुका संपर्क प्रमुख किशोर अभंग, युवक अध्यक्ष अनिल माघाडे, युवक उपाध्यक्ष बबलू त्रिभुवन, शाखाध्यक्ष सचिन राठोड, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, बेलापूर शहराध्यक्ष समीर पठाण, खंबीर साथ फैजान पटेल, सागर गांगुर्डे, अमित पटेल, वजीर पठाण, गणेश त्रिभुवन, निलेश निघाल, सूरज गायकवाड, आदित्य दाने, भागवत गायकवाड, हर्ष शिंदे, बाळू निकम, किरण इंगळे, भैया इंगळे, विलास गांगुर्डे, ओम बर्डे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवक तालुका अध्यक्ष तन्वीर शेख यांनी केले, तर शेवटी आभार तालुका युवक उपाध्यक्ष अनिल गांगुडे यांनी मानले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.